अहिल्यानगरमध्ये ‘द मोबाईल मॅजिक'चा डबल धमाका, रामचंद्र खुंट येथे दुसऱ्या भव्य शाखेचा दिमाखदार शुभारंभ. अहिल्यानगर शहरातील रामचंद्र खुंट परिसरात ‘द मोबाईल मॅजिक या भव्य दालनाच्या दुसऱ्या शाखेचे उद्घाटन मोठ्या उत्साहात पार पडले. अल्पावधीतच ग्राहकांचा विश्वास संपादन करत व्यवसायात उंच भरारी घेणाऱ्या तीन युवक मित्रांनी हा नवा टप्पा गाठला आहे. वसीम सय्यद, एनफ सय्यद आणि फिझान मिर्झा या तीन युवकांनी छोट्याशा व्यवसायातून सुरुवात करत आज ‘द मोबाईल मॅजिकला एक विश्वासार्ह ब्रँड म्हणून उभे केले आहे. ग्राहकाभिमुख सेवा, दर्जेदार उत्पादने आणि आकर्षक दर यामुळे या दालनाला शहरात विशेष ओळख मिळाली आहे. नवीन शाखेमध्ये मोबाईल फोनसह सर्व प्रकारचे इलेक्ट्रॉनिक अप्लायन्सेस उपलब्ध करून देण्यात आले आहेत. यामध्ये smart T V, fridge, washing machine, home appliances तसेच आधुनिक इलेक्ट्रॉनिक वस्तू एकाच छताखाली ग्राहकांसाठी उपलब्ध आहेत. त्यामुळे आता ग्राहकांना मोबाईलपासून घरगुती इलेक्ट्रॉनिक वस्तूंपर्यंत सर्व खरेदीसाठी एकच ठिकाण मिळणार आहे. या भव्य उद्घाटनाचा सोहळा प्रसिद्ध उद्योजक करीम शेठ हुंडेकरी यांच्या हस्ते संपन्न झाला. यावेळी मित्रपरिवार, परिसरातील नगरसेवक, आजी माजी पदाधिकारी, सामाजिक कार्यकर्ते तसेच नातेवाईक मोठ्या संख्येने उपस्थित होते. उद्घाटनानिमित्त तसेच प्रजासत्ताक दिनाचे औचित्य साधून ‘द मोबाईल मॅजिकच्या वतीने ग्राहकांसाठी विशेष खेळ व उपक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. या खेळांना ग्राहकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. खेळांमध्ये सहभागी झालेल्या विजेत्या ग्राहकांना आकर्षक बक्षिसे देऊन गौरविण्यात आले. या उपक्रमांमुळे उद्घाटन सोहळ्यात आनंद, उत्साह आणि उत्सवाचे वातावरण निर्माण झाले. अगदी खेळीमेळीच्या वातावरणात ग्राहकांचा सहभाग आणि उत्साह पाहायला मिळत उद्घाटन सोहळा यशस्वीपणे पार पडला. उद्घाटन प्रसंगी उपस्थित मान्यवरांनी युवकांच्या या यशस्वी वाटचालीचे कौतुक करत पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. ‘द मोबाईल मॅजिकची ही दुसरी शाखा अहिल्यानगरच्या व्यापारी क्षेत्रात नवे आकर्षण ठरत असून ग्राहकांसाठी सुविधा आणि विश्वासाचे केंद्र बनेल असा विश्वास व्यक्त करण्यात आला. Bureau report, Youth Media, Ahilyanagar.